P S storyteller, कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया आजच्या कथेला. तुजसवे बहरली प्रीत, भाग तेहतीसावा. फायनल तयारी झाली. लेखिका Prachi Sule. म्हटल्याप्रमाणे खेडचे काटदरे कॅटरर साडेनऊ वाजता अण्णांच्या समोर दाखल झाले. अण्णा उमाने त्यांचं स्वागत केले. एवढे नावाजलेले काटदरे, पण अण्णांच्या एका शब्दाला मान देऊन ते दापोलीत आले. उमाने नाश्त्याला काजू घालून उपमा केला होता. सगळ्यांना उपमा आणि चहा दिला. हॉलमध्ये सारे जमले. अण्णा, उमावहिनी, सर्वप्रथम दोघांचं अभिनंदन करतो आणि आपल्या सुमनला भावी आयुष्यासाठी खूप शुभाशीर्वाद देतो, काटदरे बोलले. सुमनने वाकून त्यांना नमस्कार केला. सुखी राहा, ते म्हणाले. बरं, मी आमची मेनूची लिस्ट आणली आहे. तुम्ही बघून घ्या, मग आपल्याला ठरवता येईल. काटदरे, आता लिस्ट बघण्यात वेळ नाही घालवत आम्ही. तुम्ही छान मेनू बनवून द्या, मनोहरराव बोलले. सगळ्यांनीच होकार भरला. बरं, जसं तुम्ही म्हणाल. मला सांगा, मुहूर्त कधीचा आहे? त्यांनी विचारले. येत्या रविवारी दुपारचा बारा वाजून तीस मिनिटांचा आहे, अण्णा म्हणाले. अरे वा, हे तर उत्तम झाले. म्हणजे सकाळच्या नाश्त्याची आलेल्या पाहुण्यांना घाई होणार नाही. वेळेमुळे सगळं सुरळीत होईल. मग काटदरेंनी छान मेनू बनवून दिला. शिवाय शुक्रवारपासून त्यांचे दोन आचारी व एक मदतनीस अण्णांच्या घरी येऊन सगळा स्वयंपाक आणि नाश्त्याचं बनवून देणार होते. घरातील साऱ्या स्त्रियांना त्रास होणार नव्हता. नाश्ता सकाळी साडेआठ ते साडेदहापर्यंत काजू उपमा, खमंग छोटे बटाटे वडे, चटणी, मसाला दूध आणि चहा. दुपारचे भोजन दीड वाजल्यापासून सुरू. वरण भात, मसाले भात, बटाटा सुकी भाजी, काजू उसळ, अळूवडी, पुऱ्या, चपात्या, मठ्ठा, कोशिंबीर, गुलाबजाम, जिलेबी. मंडळी, तोंडाला पाणी सुटले ना मेनू ऐकून? संध्याकाळी घरच्या लोकांसाठी चहा, कॉफी आणि बिस्किटे. मेनू ऐकून सारेच खुश झाले. मनोहररावांनी त्यांना तीस हजार रुपये ॲडव्हान्स दिला. सगळं कार्य उत्तम होईल, तुम्ही निसंकोच राहा, काटदरे आश्वासन देऊन गेले. शुक्रवारी त्यांची माणसं येतील असेही सांगितले. ते गेल्यावर सारे थोडा वेळ निवांत बसले. केलेल्या मेनूची एक लिस्ट अण्णांनी राघव साठेंना द्यायला घेतली. विराज आल्यावर त्यालाही सांगणार होते. काही बदल करायचा करायचा असल्यास तेही शक्य होते. बहुतेक आपलं सारंच काम उरकलं आहे. आता दागिने राहिलेत, ते आज संध्याकाळी घ्यायला जाऊ. दुपारचं साधं जेवण केले. खिचडी आणि पापड, लोणचं. संध्याकाळी पाच वाजता सारे चहा घेऊन दापोलीच्या मार्केटमध्ये गेले. दापोलीतले नार्वेकर सोने हिऱ्याचे व्यापारी, शंभर वर्षे विश्वासाचे. यांचे सराफाचे दुकान होते. त्यांच्याकडचं सोनं म्हणजे बावन्न कशी सोनं. सगळ्यांच्या पसंतीचं एकमेव ठिकाण. संध्याकाळी सहाच्या दरम्यान सारे तिथे पोहोचले.
सुमनसाठी उमाने छोटं मंगळसूत्र आणि एक जोड कानातले घेतले. तिच्या पाटल्या ती सुमनला देणार होती त्या तिने पॉलिशला टाकल्या. कुंदाने आदित्यसाठी गोफ सिलेक्ट केला. सुधासाठी मोठं मंगळसूत्र, हार, कानातले व दोन सुंदर डिझाईन असलेल्या बांगड्या पसंत केल्या. एवढं सारं सोनं आपल्या मुलीसाठी बघून साठे कुटुंब तर भारावून गेले. लताने सुधासाठी छोटं मंगळसूत्र घेतले. तिचा एक जोड कानातले ती सुधाला देणार होती ते तिनेही पॉलिशला टाकले. आदित्य आणि सुधाची अंगठी खरेदी झाली. दोघांना मनपसंत डिझाईन मिळाला. आता सुमन आणि विराज यांच्या अंगठ्या राहिल्या होत्या. ते विराज आल्यावरच होणार होतं. नार्वेकर सराफांची खासियत होती. खूप साऱ्या डिझाईनचे दागिने त्यांच्याकडे तयार असत. कारण शुद्धता हाच त्यांचा खरा दागिना होता. म्हणूनच दुकानात त्यांच्याही कायम गर्दी असे. उमा, कुंदा आणि लताने त्यांचे स्वतःचे दागिने पॉलिशला टाकले. प्रत्येक दागिन्याची वेगळी पावती करून मिळाली. घेतलेले सर्व दागिने छान वेगवेगळ्या पेटीत सजवून दिले. मोठ्यांनी विकत घेतलेला सारा ऐवज पुन्हा चेक केला. तसेच पॉलिशला दिलेले दागिने चेक केले. ते दोन दिवसांनी मिळणार होते. एवढी लाखांची खरेदी केल्यामुळे आणि खुद्द अण्णांच्या घरचं शुभकार्य असल्यामुळे त्यांना घवघवीत डिस्काउंटसुद्धा मिळाला. सारेच खुश झाले. नार्वेकरांनी सगळ्यांचं उत्तम स्वागत केले. त्यांना चहा नाश्ता दिला. थोडक्यात लग्नाची सारी तयारी झाली. मंगल कार्यालय, केटरर, कपडे, दागिने, बाकीच्या गोष्टी एक एक मार्गी लागत होत्या. दोन दिवस बघता बघता संपले. उद्या संध्याकाळी विराज आणि त्याची फॅमिली येणार होती. मग तर अजून धमाल येणार होती. कुंदा आत्या दमून थकून साऱ्या कामाची उजळणी करत होती. अण्णांनी शकूला तिच्या एकुलत्या एक मुलीला व नवऱ्याला कपडे घेण्यासाठी पैसे दिले. रात्रीच्या जेवणानंतरच्या बैठकीत साठे कुटुंबही आले होते. शुक्रवारी मेहंदीचा कार्यक्रम संध्याकाळी सात नंतर सुरू होणार. शनिवारी हळदी समारंभ सकाळी साडेदहा वाजता आणि रविवारी शुभमंगल सावधान. कुंदा हे बोलली तोच उमा व लताला हुंदका आवरणे कठीण झाले. सुमन उमाला तर सुधा लताला बिलगून रडत होत्या. खऱ्या अर्थाने त्या आता या घर त्यांच्या घरात चार ते पाच दिवसाच्या पाहुण्या होत्या. अण्णा आणि राघव दोघांचे डोळे पाणावले. ते म्हणतात ना, मुली असतातच परक्याचं धन. बुधवारी संध्याकाळी विराज दापोलीत आला. पुण्याहूनच त्याने हॉटेल दुर्वांकूरचा डबल रूम बुक करून ठेवला. कारण आता त्यांच्याकडे खूप सामान होते. दहा दिवसांची बुकिंग करून ठेवले होते. हॉटेलवर आल्यावर त्याने कुंदाला फोन करून आल्याचे कळवले. गुरुवारी सकाळी तो, मंजिरी आणि मकरंद वाड्यात येणार होते. जेव्हापासून विराज दापोलीत आला हे कळलं तेव्हापासून सुमनचे तर चित्तच थाऱ्यावर नव्हते. कधी एकदा विराजला बघते असं तिला झाले होते. हॉटेलवर आला हॉटेलवर आल्यावर तिघे फ्रेश झाले. आई बाबा, जेवण इथे रूममध्येच मागवतोय, बुफे बंद झाला असेल, विराज बोलला. हो चालेल, तसंच कर, मकरंद म्हणाले.
विराजने रिसेप्शनला कॉल करून जेवणाची ऑर्डर दिली. कार ड्राईव्ह करून विराज दमला होता. जेवून त्याला झोपायचे होते. वीस मिनिटांत जेवण आले. तिघांनी जेवण करून घेतले. तोंड हात धुवून ते बेडवर बसले. दमला का माझा मुलगा? मंजिरी बोलली. हो गं आई, पुण्यात गेल्यापासून ते आत्तापर्यंत फक्त काम आणि फिरतोय, जाम दमायला झाले. विराजने प्रांजळ कबुली दिली. हो रे बच्चा, खरं आहे. चल तू झोप पाहू आता, उद्या उशिरा उठ. अण्णांकडे काय न्यायचे ते मी आणि मंजिरी बघतो. तू झोप पाहू, मकरंद म्हणाले. गुड नाईट आई बाबा, विराज बोलला आणि त्याच्या बेडवर आडवा झाला. पुढच्या पाचच मिनिटात तो गाढ झोपी गेला. मंजिरीने त्याच्या केसातून हात फिरवला व त्याच्या रूमची लाईट बंद केली आणि दार ओढून घेतले. सकाळी विराज नऊला उठला. भरपूर झोप झाल्यामुळे त्याचा थकवा निघून गेला. त्याला खूप फ्रेश वाटत होते. मंजिरी मकरंद गॅलरीत बसून चहा घेत होते. Good morning. मला उठवलं का नाही आई? नऊ वाजले, विराज बोलला. त्याने काय झालं असतं? तू आता तुझं आवरून घे, मग नाश्ता करायला खाली जाऊ की सानेवाड्यात जायला मोकळे आपण, ती म्हणाली. आई, जे काही न्यायचं ते सगळं घेतलंस का? हो रे, सगळं घेतले. तू नको काळजी करूस, जा आवरून घे, मंजिरी हसत बोलली. तसा विराज बाथरूममध्ये पळाला. पंधरा वीस मिनिटांत तो तयार होऊन आला. चला निघूया. वाह, भारी जीन्स आणि टी शर्ट दिसतंय, मंजिरी हसून बोलली. नंतर स्तुती कर मॉम, आधी खाली जाऊया, विराज गालत हसत बोलला. तिघे नाश्ता करायला खाली डायनिंग हॉलमध्ये आले. नाश्ता चहा कॉफी झाल्यावर परत रूममध्ये आले. बरं, दोघेही ऐका. मी घेतलेल्या वस्तूंची यादी केली आहे, ती आधी ऐकून घ्या. काही राहिलं तर सांगा, मंजिरी म्हणाले. सुमनचा शालू, ब्लाऊज, मोठे मंगळसूत्र, कानातले जोड, बांगड्या, चांदीची जोडवी, हे सगळं आज दाखवायचं आहे. नंतर हे लग्नात दिलं जाईल. विराज, तुझाही ड्रेस घे. गडद हिरवा रंग तुला किती छान दिसत होता, मंजिरी हरकून बोलली. मग आहेच आपला विराज देखणा, मकरंद यांनी पुष्टी जोडली. धन्यवाद माय बाप हो, विराज नमस्कार करत कमरेत झुकत बोलला. चला आता निघूया. मंजिरी, आदित्यच्या आजोबांचे एक्सचेंज केलेले पैशाचं पाकिट घेतलंस ना? मकरंद यांनी विचारले. हो हो, त्या पैशाचं पाकिटच वेगळं केलंय. टोटल दोन लाख त्रेचाळीस हजार आहेत, मंजिरी बोलली. मी जास्त वेळ नाही थांबणार, तुम्हाला तिथे सोडेन आणि ऑफिसला जाईन. मग येताना एकत्र हॉटेलवर येऊ. पेंडिंग कामं हँडओव्हर करायची आहेत, विराज बोलला. नो प्रॉब्लेम, दोघं म्हणाले. सामानाची सुटकेस घेऊन तिघे गाडीत बसले. विराजने गाडी स्टार्ट केली.
गाडीचा हा हॉर्न वाजला आणि फुलपाखरासारखी भिरभिरत सुमन तिच्या खोलीतून बाहेर आली. तिने पाहिलं विराजची कार आली. मंजिरी आणि मकरंद उतरले. विराज कार पार्क करत होता. अण्णा, जोगळेकर आलेत, सुमन म्हणाले. अण्णा उमा बाहेर आले. त्यांना बघून सगळ्यांना आनंद झाला. तिघे आत आले. नमस्कार. प्रवास कसा झाला? खूप दमछाक झाली असेल ना? उमाने विचारले. हो उमाताई, एवढं मोठं कार्य म्हटलं की धावपळ होणारच, मंजिरी बोलली. सगळे बसले. सुमन सगळ्यांना पाणी घेऊन आली. कशी आहे सुमन? मंजिरीने विचारले. मी बरी आहे आई. तेवढ्यात कुंदा, मनोहर, आदित्य तिघे आले. उमाने शकूला चहा आणायला सांगितले. सगळे बाहेर सगळे बरे आहात ना? सगळे आहात ते बरं झालं. आमची खरेदी दाखवतो, मंजिरी म्हणाली व तिने सुटकेस उघडली. सुमनचा हिरव्या रंगाचा शालू, त्याला केशरी काठ आणि पदर होता. ब्लाऊजला केलेली डिझाईन विशेष करून सुमनला खूप आवडली. विराजचा पोशाख दाखवला. सर्वांनी स्तुती केली. मुलांनी लग्नाच्या कपड्यांचं मॅचिंग केले आहे, मनोहरराव हसत बोलले. मग मंजिरीने सुमनसाठी केलेलं मोठं मंगळसूत्र काढले. पाच लक्ष्मी असलेलं पेंडंट आणि आणि मध्ये कळ्या काळ्या मण्यांची पोत व दोन्ही बाजूला सोन्याच्या नाजूक पट्ट्या. हे डिझाईन खूपच युनिक होतं. हे ॲक्च्युली डिझाईन माझ्या मंगळसूत्राचं आहे. सर्वांना मनापासून आवडले. हार, कानातले, बांगड्या, जोडवी, एक एक वस्तू खूप सुरेख होती. सुमन तर त्या वस्तू बघून मोहरून गेली. मकरंद उठले. त्यांनी आजोबांचे पैशाचे पाकिट काढले व हा आनंद सोहळा आनंदाने बघत बसलेल्या आजोबांना दिले. बाबा, तुमची तिकडची करन्सी बदलून आणली आहे. दोन लाख त्रेचाळीस हजार आहेत. धन्यवाद. तुमच्या व्यस्त कामात मी माझ्या अजून एका कामाची भर टाकली होती, तरी वेळात वेळ काढून तुम्ही ते केलेत यासाठी तुमचा खूप आभारी आहे, आजोबा बोलले. बाबा, धन्यवाद देऊन परकं करू नका. तुम्ही परके आहात का? आपलीच मुले आहेत, मकरंद प्रेमाने बोलले. शकूने चहा दिला. मकरंदराव आणि मंजिरीताई, तुम्हालाही इथल्या कामाचा आढावा देतो, अण्णा बोलले. हॉल ते कॅटरर, कपडे ते दागिने, मेहंदी ते हळद, ब्युटिशियन, आमंत्रण, घरचा तीन दिवसांचा मेनू या सगळ्यांची अण्णांनी त्यांना व्यवस्थित माहिती दिली. आता फक्त एकच काम राहिले, ते म्हणजे विराज आणि सुमनची अंगठी. ती कधी घ्यायची ते ठरवूया. तसेच उद्या सकाळी घरच्या देवासमोर लग्नपत्रिका ठेवून मग सारे आम्ही गावच्या कुलदेवतेला पत्रिका ठेवायला मंदिरात जाणार आहोत. त्यांनी आरवने बनवलेली पत्रिकाही दाखवली. अण्णा, आम्हाला लाजल्यासारखं होतंय हो. इथे तर काम करायला आमच्यासाठी काहीच ठेवले नाही तुम्ही. सगळं काही केलं, मकरंद हात जोडत बोलले. आणि आरवने पत्रिका तर सुरेख बनवली आहे.
मकरंदराव, रिवाजाप्रमाणे आपल्याकडे मुलीचे कपडे मुलाने आणि मुलाचे कपडे मुलीने घ्यायचे असतात. तुम्ही पुण्याला असल्यामुळे तसं जमलं नाही. तुम्ही मुलीसाठीची खरेदी सगळी केली आणि विराजनी त्याची केली, तेव्हा रीतीप्रमाणे त्या पोशाखाचे पैसे देणे आम्ही लागतो. असं म्हणून उमाने आणून दिलेल्या पैशाचं पाकिट अण्णांनी हातात घेतले. स्वतःच्या डोक्यावर टोपी घातली, पाकिटाला कुंकू लावले. विराजजवळ गेले, त्यालाही कुंकवाचा टिळा लावला व ते पाकिट मानाने त्याच्या हातात दिले. रुपये एकवीस हजार मानाचा आहेर असे लिहिले होते. विराज त्यांच्या पाया पडला. विराजने लिहिलेली रक्कम पाहिली. अण्णा, एवढी रक्कम खूप जास्त आहे. काही जास्त नाही बाळा, बस आमचं प्रेम समज. अण्णांना काय म्हणायचे होते ते विराज समजला. त्याने हसून होकार दिला. पाकिट मंजिरीकडे दिला. अण्णा, एक महत्त्वाचे, या लग्न सोहळ्याचा एकूण खर्च आम्ही किती द्यायचा ते आम्हाला सांगा, म्हणजे तशी रक्कम तुम्हाला द्यायला. मकरंद बोलले. जोगळेकर, तुर्तास पैशाचं काही बोलू नका. या सोहळ्याचा खर्च आदित्यचे आजोबा म्हणजे बाबा करतायत. कुंदा बोलली. मंजिरी व मकरंद आणि विराज आजोबांच्या पाया पडले. नंतर असं ठरलं, उद्या पत्रिका ठेवल्यावर नार्वेकर सराफाकडे सुमन विराज अंगठी घेण्यासाठी जातील. त्यांच्याबरोबर कंपनी म्हणून आदित्य व सुधाही जातील. विराज ऑफिसला जायला निघाला. मकरंद आणि मंजिरी तिथेच थांबले. संध्याकाळी विराज येऊन एकत्र हॉटेलला जाणार होते. विराजने निघताना सुमनकडे पाहिलं. तिचेही निळेशार डोळे त्यालाच बघत होते. चेहऱ्यावर गोड हसू आणत त्याने डोळ्यांनीच तिचा निरोप घेतला व पायऱ्या उतरून गेटकडे चालू लागला. संध्याकाळी कामावरून विराज घरी आला. तो आला तेव्हा सगळे बसून चहा घेत होते. साठे कुटुंब देखील आले होते. त्याला येताना पाहून सुमनची कळी खुलली. विराज आला आणि फ्रेश व्हायला गेला. तोपर्यंत सुमन त्याच्यासाठी पाणी आणि चहा आणायला गेली. केलंस का सगळं काम हँडओव्हर? मकरंद यांनी विचारले. हो बाबा, केले. उद्यापासून पंधरा पंधरा दिवसांच्या सुट्टीवर आहे. आणखी एक आनंदाची बातमी आहे. अरे वा, ती कुठली? मंजिरी लगेच बोलली. मोठ्या साहेबांनी माझे ट्रान्सफर पुण्याला केले. विराज बोलला तसं सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्याचं अभिनंदन केले. सुमनने त्याला पाणी आणि चहा दिला. तो तिच्याकडेच बघून हसत होता. लताने सगळ्यांसाठी सुखा नाश्ता आणला होता. तो खाऊन मकरंद, मंजिरी, विराज हॉटेलला जाण्यासाठी निघाले. उद्या सगळे सकाळी दहापर्यंत येणार होते. मंजिरीने कपडे आणि दागिने असलेली बॅग उमाला तिथेच ठेवण्याची विनंती केली. हॉटेलवर ठेवणे जोखीम होती. हे तुमचंच घर आहे, निसंकोच ठेवा. बरं मकरंदराव, एक विनंती करायची होती तुम्हा दोघांना. अण्णा असे बोलले आणि सगळेच आश्चर्याने पाहू लागले. अण्णा, तुम्ही विनंती वगैरे काय बोलता? कृपया असं काही बोलू नका, हक्काने सांगा. मकरंद त्यांचे हात हातात घेत बोलले.
आता लग्न अवघ्या दोन दिवसांवर आले. तुम्ही हॉटेलवर राहताय. विराज आणि तुमची सारखी फेरी होते. काही विधी घरी होणार आहेत तेव्हा मला असं सुचवायचं आहे की विराजचीच खोली आहे वरच्या मजल्यावर. मोठी आहे, गॅलरीही आहे. तेव्हा तुम्ही दोघे आणि विराज इथेच राहायला आलात तर बरं होईल. उद्यापासून आचार्यही येतील. कामाचा काही ताण नाहीये. काही निर्णय घ्यायचे असतील, सल्लामसलत करायची असेल तर सगळे असतील तर छानच होईल. शिवाय विराजची दगदगही वाचेल. तोही नवरा मुलगा आहे आणि व्यवहाराने त्याची ती खोली हक्काची आहे. तेव्हा यावर विचार करा. अण्णा बोलायचे थांबले. कधी नव्हे ते मकरंद गहिवरले. त्यांनी प्रेमाने अण्णांना आलिंगन दिले. अण्णा, आताच्या जगात तुमच्यासारखी निखालस प्रेम करणारी, माया करणारी आणि दुसऱ्यांना बरोबर समजून घेणारी व्यक्ती मिळणे केवळ अशक्य. कुंदाही आपल्या लहान भावाचं एवढं मोठं मन पाहून आनंदली आणि त्याच्याबद्दल आपण जे वागलो ते आठवून दुःखीही झाली. आम्ही येतोय. उद्या सगळं सामान घेऊन येतोय. त्या निमित्ताने अण्णांचा आणि उमाताईंचा सहवास लाभेल. मंजिरीने होकार दिला आणि उपस्थित असलेले सगळेच आनंदून गेले. मी वरची रूम आवरून घेईन, सुमन म्हणाली. हो हो घे हो, एकदम छान सजवून ठेव. होणारे सासू सासरे येणार आहेत राहायला, कुंदा हसत म्हणाली आणि लाजून सुमन तिच्या खोलीतच पळून गेली. सगळ्यांचा निरोप घेऊन तिघे निघाले. सुमनला पाहता न आल्याने विराज खट्टू झाला. दुसऱ्या दिवशी मकरंद, मंजिरी, विराज सारं सामान घेऊन आले. तिघे विराजच्या खोलीत आले. आत येताच मन मोगऱ्याच्या सुगंधाने भरून गेले. जशी पहिल्या दिवशी सुमननी विराजसाठी खोली आवरली होती तशीच आताही होती. मकरंद मंजिरी खूप खुश झाले आणि विराजला तर त्याची आणि सुमनची पहिली भेट आठवली. ठरल्याप्रमाणे तयारी करून विराज, सुमन, आदित्य नार्वेकर सराफाकडे निघाले. वाटेत सुधाला घेणार होते. तिघे बाहेर पडले. सुधाला पिकअप केले. आज मात्र सुमन पुढे बसली होती तर आदित्य आणि सुधा पाठी बसले होते. मला आपण पहिल्यांदा काळकाई देवीच्या मंदिरात गेलो ना ते आठवले. मग तिथून स्नॅक्स खाण्यास गेलो आणि एक माणूस रागावला होता, सुधा आदित्यवरची नजर चोरत बोलली. तिच्या बोलण्याने कारमध्ये एकच हशा पिकला. पुढच्या दोघांचं लक्ष नाही असं पाहून त्याने सुधाचा गाल हळूच ओढला. मी काही नाही पाहिलं हां, विराज आरशामधून बघत बोलला. बिचारी सुधा तर लाजूनच गेली. नार्वेकर सराफांनी चौघांचे स्वागत केले. त्यांच्यासाठी कपल रिंगचे आधीच ट्रे काढून ठेवले होते. मानलं पाहिजे, गावात आहे पेढी गावात आहे पेढी, पण एकशे एक डिझाईन्स आहेत, विराजने स्तुती केली.
मनापासून धन्यवाद, नार्वेकर म्हणाले. सुमनच्या पसंतीने विराजला आणि विराजच्या पसंतीने सुमनला अंगठी घेतली गेली. नार्वेकरांनी दोन्ही अंगठ्या लाल गुलाबाच्या बॉक्समध्ये दिल्या, जसे आदित्य आणि सुधाला दिले होते तसे. बिल पेड करून चौघे निघाले. ऑलमोस्ट सगळी खरेदी झाली आहे. उद्या काय प्रोग्राम असणार आहे? आदित्यने विचारले. सकाळी ग्रहमक आणि सवाष्णपूजन असणार आणि संध्याकाळी मेहंदी, सुमन म्हणाली. हो, आमच्याकडे सकाळी ग्रहमक आणि आई सवाष्णपूजन करेल, मग संध्याकाळी मेहंदीला इथे येऊ, सुधाने सांगितले. वाह, मस्त धमाल येणार आहे. मग मुलींनो, मेहंदीमध्ये आमची नावं काढणार आहात की नाही? विराज दोघांची मस्करी करत बोलला. खरं सांगू, मी असे काही करणार नाही, कारण काही दिवसांनी मेहंदी उतरेल, त्याबरोबर ते लिहिलेलं अक्षरही निघून जाईल आणि मला तसं नकोय. तुम्ही आणि तुमचं नाव कायम मनात आणि हृदयात आहे आणि असणार, सुमन तिच्या निळ्या डोळ् निळ्या डोळ्यात स्वप्न बघत बोलली. सुमे, अगदी माझ्या मनातलं बोललीस बघ. मीही असे काही करणार नाही. हां, पण हातभर मेहंदी काढणार राजा राणीची, ती आदित्यकडे बघत हसत बोलली. दोघांनी मिळून त्यांना थंब दाखवला. चला निघायचे का? विराज बोलला. हो, चला जाऊया, सगळे बोलले. चौघे बसले का कारमध्ये आणि विराजने कार सानेवाड्याकडे घेतली. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. तर मंडळी, बरोबर सुरू आहे ना लग्नाची तयारी? काही राहिलं असेल तर नक्की सांगा आणि पुढची कथा ऐकायला विसरू नका. एक सुंदर अप्रतिम लग्न सोहळा जो सुरू आहे तुमच्यासमोर. कथालेखित प्राची सुळे, आवाज प्राची सुळे. नक्की लाईक करा, कमेंट करा आणि हाईप करा. धन्यवाद.